मलकापूर शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आज मलकापूर शहराचा जो विकास झाला आहे ते केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने आणि योजनामधून झालेला आहे. आज मलकापूर शहराची वाढ, विकास हा अत्यंत प्रचंड गतीने होतोय. त्यामुळे या सर्व योजनांचं बळकटीकरण करणं, चोवीस बाय सात योजना असेल, सांडपाणी प्रक्रिया असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा मूलभूत सुविधा असतील, ज्या योजना आहेत त्या राबवण्याकरता शासनाच्या मदतीची आवश्यकता आहे. मलकापूरचा विकास आराखडा असेल, त्या सर्व आरक्षण विकसित करणं, त्यांना मोबदला देणं, मार्केट यार्ड नांदलापूर रस्ता असेल त्याचा भूसंपादन त्याचा मोबदला असेल किंवा गेली दोन हजार ते दोन हजार चोवीस पर्यंत जी मंडळी माझ्यावर काम करतायत, माझ्या विश्वासावर आपण सगळं कामकाज करतोय, त्यांचे अनेक प्रश्न या विकासाच्या अनुषंगाने आहेत, याची सोडवणूक होणं आणि त्यांना न्याय देणं याकरता आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून निर्णय करून आज भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्रवेश कवा आहे आणि किती तारखेला प्रवेश आणि कोणाच्या हस्ते प्रवेश?
प्रवेशा बाबतीमध्ये या बाबतीमध्ये अतुल बाबा कशी बोलतील.
बा हा, किती नगरसेवक आजी माजी जाणार आहेत जरा त्या संदर्भात जरा बोला.
ज्या तारखेला तुम्हाला प्रवेश होईल तेव्हा ते दिसेल.
म्हणजे बा आता सध्याच्या घडीला भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण नगरपालिकेची तुमची जेवढी सत्ता आजी माजी नगरसेवक ती भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार का?
तर मी जी भूमिका मलकापूरच्या विकासाकरता मांडलेली आहे त्याला बहुतांश नगरसेवकांचा सकारात्मक प्रतिसाद आहे. आपण मलकापूर शहरामधल्या प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्यावर चर्चा करून प्रलंबित प्रश्न जे आहे त्यांच्यासमोर मांडून ते सोडण्याकरता मुख्य प्रवाहात गेलं पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. त्या अनुषंगानं आपण हा निर्णय केलेला आहे. त्यामुळं सर्व नगरसेवक या प्रक्रियेमध्ये माझ्यावर येतील असं माझं मत आहे.
हा.
आहे तुला लक्षात येतं का? तेवढं कट करता येणार.
नको नको, तेवढंच घ्या, तेवढंच घ्या की बा भाजप.
हा.
नमस्कार, मी मलकापूर शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आज मलकापूर शहराचा जो विकास झाला आहे ते केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने आणि योजनामधून झालेला आहे. आज मलकापूर शहराची वाढ, विकास हा अत्यंत प्रचंड गतीने होतोय, त्यामुळे ह्या सर्व योजनांचं बळकटीकरण करणं, चोवीस बाय सात योजना असेल, सांडपाणी प्रक्रिया असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा मूलभूत सुविधा असतील, ज्या योजना आहेत ह्या राबवण्याकरता शासनाच्या मदतीची आवश्यकता आहे. मलकापूरचा विकास आराखडा असेल, या सर्व आरक्षण विकसित करणं, त्यांना मोबदला देणं, मार्केट यार्ड नांदलापूर रस्ता असेल त्याचा भूसंपादन त्याचा मोबदला असेल किंवा गेली दोन हजार ते दोन हजार चोवीस पर्यंत जी मंडळी माझ्यावर काम करतायत, माझ्या विश्वासावर आपण सगळं कामकाज करतोय, त्यांचे अनेक प्रश्न या विकासाच्या अनुषंगाने आहेत, याची सोडवणूक होणं आणि त्यांना न्याय देणं याकरता आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून निर्णय करून आज भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्रवेश कवा आहे आणि किती तारखेला प्रवेश आणि कोणाच्या हस्ते प्रवेश?
तर प्रवेशा बाबतीमध्ये या बाबतीमध्ये अतुल बाबा आपल्याशी बोलतील.
बा किती नगरसेवक आजी माजी जाणार आहेत जरा त्या संदर्भात जरा बोला.
ज्या तारखेला तुम्हाला प्रवेश होईल तेव्हा ते दिसेल.
म्हणजे बा आता सध्याच्या घडीला भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण नगरपालिकेची तुमची जेवढी सत्ता आजी माजी नगरसेवक ती भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार का?
आता मी जी भूमिका मलकापूरच्या विकासाकरता मांडलेली आहे त्याला बहुतांश नगरसेवकांचा सकारात्मक प्रतिसाद आहे. आपण मलकापूर शहरामधल्या प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्यावर चर्चा करून प्रलंबित प्रश्न जे आहेत त्यांच्यासमोर मांडून ते सोडण्याकरता मुख्य प्रवाहात गेलं पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. त्या अनुषंगानं आपण हा निर्णय केलेला आहे. त्यामुळं सर्व नगरसेवक या प्रक्रियेमध्ये माझ्यावर येतील असं माझं मत आहे.